सातारचा हरिण, राजधानी एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, एक काळ काळ होता, या सातारच्या हरणाने महाराष्ट्र हादरून ठेवला होता. एक काळ होता, बैलगाडा क्षेत्रातील देव एक दशमध्ये कसं बकासूर बकासूर आणि बलमा एक अपराजित जोडी होती. या जोडीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं होतं. पण आपण जर पाहिलं तर गेले बरेच मैदाने बलमा गोलाला दिसत नाही. कुठेतरी बॅड लक चालू आहे असं म्हणावं लागेल बलमाचं आणि बलमा आपल्याला मैदानसुद्धा दिसत नाही. मित्रांनो, नक्कीच आता अजून एक महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते पंधरा तारखेला आणि या मैदानात तरी बलमा आपल्याला दिसेल का? आणि बलमा दिसला तर नक्कीच आपल्याला गुलाल, बलमाला एक गुलाल भेटावा असेच हे सेवागिरांच्या सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना असेल. त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना भूतकर यांचा दिवाण्या दिवाण्या काल महाराष्ट्र केसरी मैदानात आला होता, पण आजारी असल्यामुळे पळाला नाही आणि लगेच ना लगेच नाशिककडे वराना रवाना झाला आहे त्याच्या गावाला. आणि आता या महाराष्ट्र केसरी मैदान पाहताना दिसेल का, पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान पाहताना दिसेल का? तर बघूया मित्रांनो, जर तब्येत बरी झाली तर नक्कीच दिवाणी आपल्याला पाहताना दिसेल. आणि जर बलमा आणि दिवाण्या पायाला तर गाडी स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच बलमाला देखील गुलाल नाही आणि दिवाण्या देखील चांगलाच पळतोय टॉपमध्ये. तुमचं मत काय, या जोडीला कसं स्पीड लागेल कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.